युवा गायक रजत कुलकर्णी याच्या अत्यंत तयारीच्या सादरीकरणाने रसिकांची भरभरून मिळवलेली दाद हे सवाई गंधर्व भीमसेन संगीत महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशीच्या पूर्वार्धाचे वैशिष्ट्य ठरले. ज्येष्ठ गायिका पद्मा देशपांडे यांच्या परिपक्व गायनाचा आस्वादही रसिकांनी घेतला. सवाईच्या तिसऱ्या दिवसाची सुरुवात युवा गायक रजत कुलकर्णी यांच्या अत्यंत तयारीच्या सादरीकरणाने झाली. सवाईच्या स्वरमंचावर या युवा गायकाने प्रथमच संगीत सेवा रुजू केली. मधुवंती रागात त्यांनी हू तो तोरे कारण हा ख्याल मांडला. एरी आई कोयलिया बोले या द्रुत बंदिशीतून त्यांच्या तयारीचे, लयकारीचे दर्शन घडले. त्यानंतर ज्येष्ठ गायिका पद्मा देशपांडे यांचे स्वरमंचावर आगमन झाले. त्यांनी सरस्वती रागात पिया बिन मोहे ही बंदिश रूपक तालात सादर केली. तसेच माते सरस्वती ही स्वरचित बंदिश तीन तालात पेश केली. पद्मताईंनी गोपाल सारंग या रागाची निर्मिती केली आहे. या रागात त्यांनी संग लिनो बाल गोपाल ही बंदिश त्रितालात सादर केली. हा नवा राग देस राग आणि वृंदावनी सारंग या रागांच्या मिश्रणातून त्यांनी तयार केला आहे. त्यांना डॉक्टर अरविंद थत्ते, रामकृष्ण करंबेळकर आणि श्रुती देशपांडे व ऐश्वर्या देशपांडे यांनी स्वरसाथ केली. तिसऱ्या दिवसाच्या उत्तरार्धात सतारवादक नीलाद्रीकुमार यांच्या सतारीच्या झणकारांनी स्वरमंडपात चैतन्य लहरी उसळल्या. घराण्याची शिस्त न मोडता त्यांची पूर्णपणे स्वतंत्र शैली नीलाद्रीकुमार यांनी विकसित केली आहे. विलंबित लयीवर कमालीचे प्रभुत्व दर्शवणाऱ्या त्यांच्या वादनाने सुरुवातीपासूनच श्रोत्यांच्या मनाची पकड घेतली. राग पंडित रविशंकर यांचा, पण राग, विचार आणि रागमांडणी नीलाद्री यांची स्वतःची असल्याने त्यांच्या वादनाने स्वरमंडपात चैतन्य निर्माण केले. प्रत्येक आवर्तनाला रसिक टाळ्यांचा कडकडाट करत दाद देत होते. यावेळी संवाद साधताना नीलाद्रीकुमार म्हणाले, सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव हा माझ्यासाठी केवळ मंच नाही तर मंदिर आहे. ज्याप्रमाणे आपण देवाचे दर्शन घ्यायला, आशीर्वाद घ्यायला मंदिरात जातो, तसा मी येथे येतो. मी जगभरात, भारतभर सादरीकरण करतो, मात्र सवाईसारखा महोत्सव आणि पुण्यासारखे श्रोते कोठेच नाहीत.
शुभ्रवदन धारिणी मोहिनी वीणाधारिणी हंसवाहिनी वीणाधारिणी हंसवाहिनी सरस्वती आनंद माते सरस्वती आनंद माते सरस्वती आनंद सूरजय तारक ज्ञान सरस्वती आनंद माते सरस्वती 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 आनंद.